नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 डिसेंबर म्हणजे मंगळवारी आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील pornima. या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तो मंगळवारी रोजी सकाळी 5:46 होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती जी आहे ती 27 डिसेंबरला बुधवारी सकाळी 6:02 होणार आहे. यामुळे उदयतिथीनुसार 26 डिसेंबरला ही pornima जी आहे ती साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यातील pornima आणि अमावस्या तिथीला धार्मिक महत्त्व आहे. या वर्षा शेवटची म्हणजे वर्षा अखेरची pornima तिथी जी आहे तर ती मार्गशीर्ष महिन्यातील आहे. मार्गशीर्ष हा महिना चालू आहे आणि ज्योतिषशास्त्रात मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. तसेच या पौर्णिमेलाच dattajaynti सुद्धा साजरी केली जाते, म्हणून ही तिथी विशेष मानली जाते. पौर्णिमेच्या तिथीला चंद्राला अर्घ अर्पण करणे शुभ मानलं जातं. हे अर्घ दिल्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं दूध मिक्स करून आपल्याला चंद्रदेवाला अर्पण केल्यामुळे चंद्रदेवाची नेहमी आपल्यावरती कृपा राहते आणि यामुळे मानसिक सुख शांती प्राप्त होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे शक्य झालं तर आवर्जून तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान करा. या दिवशी dattajaynti असल्यामुळे आपल्याला दत्तदेवाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे, तर आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी 21 तांदूळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, आपल्या घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते.
आणि तिची सेवा, उपासना आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे आपल्याला हा उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरात अलक्ष्मी असेल, आपल्या हातात अलक्ष्मी असेल तर हे अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे बघा आपली गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु हा पैसा आल्यानंतर तो आपल्या घरात टिकत नाही. पैसा आल्यानंतर अशा काहीतरी अडचणी येतात आणि तो पैसा आपल्या घरातून निघून जातो. बऱ्याच वेळा असंही होतं की आपल्या हातामध्ये पैसे असतात, अशा ठिकाणी आपण जातो तिथे आपल्याला फक्त 500 रुपये खर्च करायचे असतात, परंतु आपल्या हातून 500 रुपयेपेक्षा जास्त पैसे खर्च होऊन जातात, म्हणजे आपल्या हातात अलक्ष्मी असते. तरी लक्ष्मी कायम स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो उपाय तुम्ही सकाळीही करू शकतात आणि संध्याकाळीही करू शकतात. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहेत, जे पांढरे शुभ्र असायला हवे, कुठेही खंडित नसावे असे तुम्हाला 21 तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे. यानंतर हे तांदूळ तुम्हाला लाल बनवायचे आहेत. त्यावर थोडंसं कुंकू टाका, थोडंसं पाणी शिंपडा आणि हे तांदूळ जे आहे ते लाल तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर हे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा जर तुम्हाला तुपाचा लावता आला तर आवर्जून लावा, नाहीतर तेलाचा लावा. यासोबत एक अगरबत्ती लावायची आहेत आणि हे 21 तांदूळ जे आहे ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला बघा 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायचं आहे. 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायला फक्त 3 मिनटं तुम्हाला लागणार आहे आणि 3 मिनिटाची जी सेवा आहे ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि जेव्हा तुम्ही ही सेवा करत असता तेव्हा माता लक्ष्मी ही साक्षात तुमच्यावरती प्रसन्न होत असते. आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे तांदूळ जे आहे तर एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये हे 21 तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरला बुधवार आहे, तर या दिवशी सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ना ती पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि उचलून ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. जिथे तुमचे नेहमीचे तुम्ही पैसे ठेवतात किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा ती पोटली नेहमी तुमच्या पैशांच्या पॉकेटमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर असा हा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. यामुळे तुम्ही नक्कीच हा उपाय या पौर्णिमेला करा.
बघा, तीन योग एकत्र आलेले आहेत. dattajaynti, मार्गशीर्ष महिन्यातील pornima, त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती. या तीन योगाच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.